सार्वत्रिक loksabha निवडणूक दोन हजार चोवीस वास्तवातील सत्यता. जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel. Chandrahar Patil यांच्या उमेदवारीला कट्टर विरोध असणारे विश्वजीत कदम आता त्यांच्या प्रचारामध्ये sangliloksabha मतदारसंघातले महाविकास आघाडीचे शिवसेना, कॉंग्रेस, राष्ट्रवादीचे उमेदवार यांच्या प्रचाराच्या निमित्ताने सांगलीमधून समोर येत विश्वजीत कदम हे चंद्रहार पाटील यांच्या प्रचारामध्ये पाहायला मिळाले. तर त्या ठिकाणी चंद्रहार पाटलांच्या उमेदवारीला खरं तर विश्वजीत कदम यांचा आधीपासून नकार होता आणि आता मात्र विश्वजीत कदम हे तिकडे चंद्रहार पाटलांच्या प्रचारामध्ये सहभागी झाल्याचं आपण पाहू शकतो. आपण पाहतोय गेल्या काही दिवसांपासून सांगलीमध्ये मोठा तिढा होता या जागेवरून. कॉंग्रेसचा चंद्रहार पाटलांच्या उमेदवारीला विरोध होता. त्या ठिकाणी विशाल पाटील यांनाच उमेदवारी मिळावी यासाठी कॉंग्रेसचे स्थानिक नेते प्रयत्न करत होते. वारंवार या ठिकाणी प्रयत्न केले, त्यांचा निष्फळ प्रयत्न ठरले आणि मात्र आता चंद्रहार पाटील हे उमेदवार या ठिकाणी आहेत आणि दुसरीकडे विशाल पाटील हे अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आणि त्यानंतर आता त्या अपक्ष निवडणूक लढवत आहेत. सांगली जिल्ह्यातील नागरिकांमध्ये मोठा प्रश्नही निर्माण झाला आहे. जे विश्वजीत कदम आतापर्यंत विशाल पाटील यांच्यासाठी प्रयत्न करत होते तेच आज चंद्रहार सोबत प्रचार करत असल्यामुळे नागरिकांची मोठी दिशाभूल होत आहे. नागरिकांमध्ये मोठा प्रश्न निर्माण झाला की यावेळी दोन पाटलांच्या भांडणामध्ये पुन्हा संजय काका पाटील हेच खासदार होणार काय?
sangliloksabha मतदारसंघातले महाविकास आघाडीचे शिवसेना, कॉंग्रेस, राष्ट्रवादीचे उमेदवार त्यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज मी आणि राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते जिल्ह्याचे आदरणीय अरुण अण्णा आज आम्ही एकत्रित पलूस तालुक्याचा दौरा करत आहोत. या दौऱ्यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहारजी पाटील हे आमच्यासोबत आहेत. आता दिवस आणि वेळ कमी आहेत, उन्हाचे दिवस आहेत. सकाळी अकरा ते दुपारी चारपर्यंत लोकांचे, ज्येष्ठांचे, वयस्करांचे थोडेसे हाल होतात. या उन्हातानाच्या काळात परिस्थितीत लोक देशाची लोकसभेची निवडणूक चालू आहे. अशा परिस्थितीत ज्येष्ठांनी, वडीलधाऱ्यांनी काळजी घ्यावी. परंतु आज जसं वातावरण तापलंय तसं निवडणुकीचंही वातावरण तापत चाललेलं आहे आणि या कमी वेळात आता जास्तीत जास्त लोकांपर्यंत संपर्क करण्याचा प्रयत्न हे चंद्रहारजी कॉंग्रेस, राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्ष आणि शिवसेनेच्या माध्यमातून करतायत. एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात आलेला, जन्माला आलेला आमचा हा महाविकास आघाडीचा उमेदवार.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय संविधान.